Maharashtra त ज्या अधिकाऱ्याचं नाव घेतलं की शिस्त, पारदर्शकता आणि बदल डोळ्यासमोर येतात, ते म्हणजे तुकाराम मुंढे. आता ते आले आहेत एका अशा विभागात जिथे बदल होणे अत्यंत गरजेचं आहे, दिव्यांग कल्याण विभागात. पण प्रश्न असा, त्यांच्या या नव्या भूमिकेत काय बदल दिसतील? चला जाणून घेऊया. 1. पारदर्शकता आणि भ्रष्टाचारावर प्रहार. मुंढे यांची खासियत म्हणजे थेट जनतेशी संपर्क आणि अनियमिततेवर कारवाई. दिव्यांगांच्या शासकीय योजनांमध्ये जे दलाल, भ्रष्टाचार आणि विलंब आहेत, त्यांना ते थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आणि ऑनलाईन प्रक्रिया वापरून थांबवतील. कल्पना करा, अर्ज केला आणि थेट खात्यात पैसे आले, दलालांचं नामोनिशाणही नाही. 2. गावागावात पोचणाऱ्या योजना. दिव्यांगांचे योग्य सर्वेक्षण करून खरी पात्र व्यक्तींची नवीन यादी तयार होईल. तालुका आणि गाव पातळीवर मोबाईल सेवा केंद्रे किंवा विशेष शिबिरे, जिथे कागदपत्र पडताळणी, अर्ज आणि मंजुरी एकाच ठिकाणी. जिथे दिव्यांग स्वतः पोचू शकत नाही, तिथे सरकार स्वतः जाईल. 3. पायाभूत सुधारणा, ॲक्सेसिबल Maharashtra. सरकारी इमारती, बसस्टँड, रेल्वे स्टेशनमध्ये wheelchair ramp, braille board, audio guide यांसारख्या सुविधा अनिवार्य. तुम्ही पाहिलंय का, अनेक शासकीय इमारती दिव्यांगांसाठी अजूनही अडथळ्यांनी भरलेल्या आहेत. आता हे बदलेल. 4. शिक्षण आणि नोकरी. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी e-learning tools, braille books, screen readers यांचा पुरवठा. नोकरीतील दिव्यांग आरक्षणाची काटेकोर अंमलबजावणी. 5. आरोग्य आणि पुनर्वसन. मोफत कृत्रिम अवयव वितरण शिबिरे, श्रवणयंत्र, दृष्टिदोष उपकरणांची मोहीम. 6. थेट संवाद आणि तक्रार निवारण. कमिशनर मॉर्निंग वॉक यांसारखा उपक्रम इथेही. मीट the secretary कार्यक्रम, जिथे दिव्यांग व पालक थेट समस्या सांगतील. सोशल मीडिया व हेल्पलाईनवर तक्रार नोंदवून 24 ते 48 तासात प्रतिसाद. तुकाराम मुंढे कुठेही गेले तरी तिथे बदल घडतो. आता दिव्यांग कल्याण विभागात ते आले आहेत, तर एकच अपेक्षा, सुविधा सर्वांसाठी, न्याय प्रत्येकासाठी. तुम्हाला काय वाटतं? त्यांच्या कार्यकाळात दिव्यांगांच्या जीवनात किती बदल होईल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा.